नमस्कार मंडळी, माझ्या स्वरचित कवितेचे नाव आहे वाढदिवस. गुणवंत हो तू एकच इच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. कंपाळी लावणी कुंकवाचा टिळा, दीपक लावणी ओवाळीते तुला. वाढदिवसाला आणतात केक, त्यावर लावतात मेणबत्ती एक. गुणवंत हो तू एकच इच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. कुणी आणती कपडे नवे कोरे, कुणी आणती बक्षीस सारे. सर्वांनी द्यावे आशीर्वाद रे, अक्षवंत हो बाळा गुणवंत हो रे. गुणवंत हो तू एकच इच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. कुणी म्हणते हॅपी बर्थडे टू you, कुणी म्हणते गॉड ब्लेस टू you. वाढदिवस आनंदाने साजरा करू, अक्षवंत हो बाळा गुणवंत हो तू. गुणवंत हो तू एकच इच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.